नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra टीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
या महापालिकेचं करायचं काय? या महापालिकेचं करायचं काय? आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. महापालिकेचं करायचं काय? या महापालिकेचं करायचं काय? आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. शिवसेना.
रवींद्र बाबाजी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आपला प्रभाग आपली जबाबदारी साखळी उपोषणास उत्स्फूर्त प्रतिसाद. नवी मुंबईतील कोपरखैरणे परिसरातील नागरिकांच्या दीर्घ प्रलंबित मागण्यांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने अखेर नागरिकांनी आवाज उठवला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटतर्फे रवींद्र बाबाजी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आपला प्रभाग आपली जबाबदारी या घोषवाक्याखाली साखळी उपोषणाला सात तारखेला जोरदार सुरुवात झाली. या उपोषणात परिसरातील महिला, तरुण, नागरिक आणि शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. रवींद्र म्हात्रे यांनी नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधांसाठी नेहमीच अग्रेसर राहून लढा दिला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं हे आंदोलन लोकांचा आवाज ठरत आहे. संपदा रवींद्र म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली महिला मंडळाचाही सक्रिय सहभाग दिसून आला. नागरिकांच्या समस्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हे उपोषण निर्णायक ठरणार आहे, असा विश्वास रवींद्र म्हात्रे यांनी व्यक्त केला. ही लढाई आहे न्यायासाठी, विकासासाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी. जोपर्यंत जनतेच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मी हा लढा चालूच ठेवणार, असे रवींद्र बाबाजी म्हात्रे यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, सवाल महाराष्ट्राचा.
माझा प्रश्न आहे, मी कोपरखैरणे पासून सात आठ येथील जनतेच्या का विषयावरती मी इथे उपोषण झालो. कोपरखैरण्याच्या विषयावर इथे बसलेलो आहे. जनतेच्या विषयी, जनतेचे स- साखळी उपोषणासाठी जनता माझ्या बरोबर बसले आणि मी त्यांच्यासाठी बसलेलो आहे. माझा एकच उद्देश आहे की इथले आप- आपण बसलो सेक्टर सातच्या नाक्यावर आणि पंधराच्या नाक्याच्या समोर, तर इथे स्कायवॉक हवा. मुद्दा का फर्स्ट क्रमांक स्कायवॉक ना. आपल्याला माहित असेल, इथे बघा फेरीवाले आहेत. रोज रासपणे फेरीवाले बसलेले असतात. त्यांच्या फेरीवालेला त्यांना लायसन्स द्या आणि त्यांना हॉकर झोन मध्ये बसवा.
हा एक विषय कंटेनर अंतर्गत म्हणजे असोसिएशन मध्ये जे काम आहे कंटेनर अंतर्गत, त्याचबरोबर कुठले पाणी, सिवरेज, गटर आणि मीटर पाण्याची कामं, ही कामं झाली पाहिजे. दहा वर्ष ही लोक थांबल्यात, दहा वर्ष कोणालाही थांबवलं, पहिले कामं होत नव्हती, मग आताच का होतात? कारण काय त्याचं? आता होणार ते आम्ही फाईल बनवल्यात, हे बनवा, रस्ते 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 सुद्धा खड्डे पडलेले आहेत, ते सुद्धा बनवा. त्याचबरोबर इथे माता बाल रुग्णालय आहे, इथे प्रेग्नेंट महिलांना ऐरोली किंवा वाशीला जायला लागतो. इथल्या महिलांना दहा वर्ष ते बंद आहे, चालू झालेलं आहे, काम पूर्ण झालेलं आहे, पण काम पूर्ण होताना चालू का करत नाही? कोणासाठी थांबल्यात ते? लवकरच लवकरच चालू व्हावा ही आमची विनंती आहे. म्हणून या उपोषणाचा उद्देश आहे. त्याचबरोबर इथे डिमांड आहे, डिमांड मध्ये शौचालय होतं, डायरेक्टली कोणाची हरकत नाही घेतली ना काय नाही घेतली जनतेची, तो शौचालय काढण्यात आला. माझं तर म्हणणं चोरी गेला, माझा आरोप आहे तो चोरी गेलेला आहे, तो परत तिथे लावावा ही माझे मी तसा अर्ज दिलेला आहे वॉर्ड ऑफिसरांना. उपायुक्त ज्यांच्या आदेशाने जो काढला उपायुक्त परिमंडळ दोनचे, त्यांना अर्ज दिलेला आहे की बाबा तुम्ही शौचालय तिथे लावा परत. जनतेचा विषय आणि जनतेच्या विषयाने मी लढणार. पाटील उद्यान आहे, त्याच्यामध्ये शौचालयाची सोय व्यवस्था नाही आहे. त्याचबरोबर लहान मुलांचं खेळण्यासाठी खेळले नाहीत आणि अनेक प्रकारचे प्रश्न आहेत. सीसी कॅमेरा पाहिजे. कोपरखैरण्यामध्ये रेल्वे स्टेशन आहे, तर रेल्वे स्टेशनचा अवस्था बघा, तिथे सुद्धा फेरीवाले बसलेले आहेत. आज तिथे बेघर लोक बसतात, तिथे ठाण मांडून घरं बांधलेलं तरी सुद्धा हा एक प्रश्न आहे. निघता येताना तुम्ही येतो पंधरा पर्यंत येताना नाकी न होतो, जसं जर जत्रा भरलेली असते फेरीवाल्यांचा खिलखिलाट. त्याचबरोबर रापानाक शाळेच्या पाठीमागे जो तिथे पाऊस पडला फुल की तिथे पुरासारखी परिस्थिती होते. काय होते? पुरासारखी परिस्थिती, घरात पाणी जातो, हा एक प्रश्न निर्माण आहे. आणि याच्या पुढे सगळं कामं झाली नाहीत तर इथं आमची इथली जनता आणि आम्ही, त्याचबरोबर आमचे इथले संपर्क प्रमुख एम के जी माडवे, त्याचबरोबर जिल्हा प्रमुख प्रवीणजी म्हात्रे, महिला संघटक शिंदेताई, त्याचबरोबर इथले आमचे शिवसैनिक, इथले रहिवासी, इथले सर्व जनता, सर्व आम्ही महापालिकेच्या वार्ड ऑफिसरवरती मोर्चा काढल्याशिवाय गप बसणार नाही. आलाटा तर होतोच, आपल्याला माहित आहे, आपण स्वतः बघत आहे. कामं कुठले लगेच व्हायला पाहिजे, ते टालाटाल करतात, पण त्यांना जागा करल्याशिवाय मी गप बसणार नाही. मी गप बसणारा माणूस नाहीये. त्यांना जाग आणि कामं करून घेणार, त्याशिवाय मी गप बसणार नाही. आणि इथं माझ्या पाठीमागे इथली जनता, इथल्या माझे शिवसैनिक आपल्या पाठीमागे इथे आहेत आणि त्यांच्या त्यांच्या हितासाठी हे बसलेलं आहे.
आज रवींद्र बाबाजी म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जवळजवळ अनेक वर्ष त्यांच्या हे काम करतात. त्यांची कामाची पद्धत आम्हाला चांगली आवडते म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागे असतो. आणि जवळजवळ त्यांनी अकरा महिने ह्या कामाचा पाठपुरावा करून सगळं ते काम होत नसते. तुम्हाला पक्ष फोडायला पैसे भेटतात, हे काम काम होण्यासाठी इथं पैसे नाही नसले तर सांगा, आम्ही कुठेतरी पैसे मागतो, भीक मागतो आणि तुम्हाला हे काम करून घेतो. तुमच्या जर होत पक्ष फोडायला तुम्हाला पैसे भेटतात, जनतेचे काम होत नाहीत, नसले होत ते आम्हाला सांगा. आम्हाला तसं कमीत कमी अकरा काम आहेत, अकरा कामातलं एकही काम नाही झालेलं. मग आम्ही आम्ही हे संतापून बोलतोय आणि ते सगळे साहेब आम्हाला ओळखतात, हा माणूस खवचट बोलतो म्हणून. जर त्याची जर तुम्हाला जर खवचटपणे जर लाज नसेल तर तुमच्या कातडी गेंड्यासारखी झाली म्हणायचं है ना.
शिव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विभाग प्रमुख आपणास कळवू इच्छितो की आमचे उपजिल्हा प्रमुख माजी नगरसेवक रवींद्र बाबासाहेब म्हात्रे हे गेले पाच सहा महिने आंदोलन करत आहेत. आम्ही जे आंदोलन करत आहोत ते आम्ही जनतेसाठी करत आहोत, आमच्या वैयक्तिक हितासाठी आंदोलन करत नाही. तरी आमच्या मागण्या हे आमचं हँडबिल दाखवण्यात यावं, ह्या आमच्या मागण्या असून हा जो वे ब्रिजचा जो आमची मागणी आहे हे प्रामुख्याने महत्वाची, अतिशय महत्वाची आहे. कारण इकडे काही शाळा आहेत, तिकडे काही शाळा आहेत, स्कूल आहेत, कॉलेज आहेत, बाजार आहेत, मार्केट आहे, इकडे मार्केट आहे, तिकडे मार्केट आहे. वयोवृद्ध लोकांना जाण्या येण्यासाठी तसेच शाळेतील मुलांना जाण्या येण्यासाठी, पदचारी जे लोक आहेत आपले रहिवासी त्यांना जाण्या येण्यासाठी अपघात भरपूर असे इथे अपघात होतात. त्यासाठी आमची प्रामुख्याने ही मागणी आहे की पाच सहा सातच्या आणि पंधरा सोळा पंधरा सतराच्या इथे वेब्रिज हो, पदचारी पूल व्हावा अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. तरी ही मागणी न केल्यास आम्ही आमच्या संघटनेच्या मार्फत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मार्फत आमचे उपजिल्हा प्रमुख रवींद्र बाबाजी म्हात्रे साहेब तसेच आमचे सर्व शिवसैनिक, विभाग प्रमुख, शहर प्रमुख, जिल्हा प्रमुख यांच्या माध्यमातून जर आम्हाला यांनी प्रतिसाद दिला नाही तर मोठे ते मोठे तीव्र आंदोलन आम्ही इथे करणार आहोत. हा आम्ही नगरपालिका प्रशासन यांना इशारा देत आहोत.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.